नमस्कार मंडळी, जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित असलेल्या झी मराठीवरील chal bhava citit हा नवा कोरा कार्यक्रम गेल्या आठवड्यात झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदे करताना दिसले. या कार्यक्रमामध्ये 13 सिटी सुंदरी आणि 12 गावरान मुलं सहभागी झाले आहेत. तर आगळ्या वेगळ्या या कार्यक्रमात बिग बॉस सारखेच या कार्यक्रमातील स्पर्धकांना टास्क दिले जातात. मात्र या कार्यक्रमाबाबत एक मोठी माहिती समोर आली आहे. या कार्यक्रमातून एका स्पर्धकाचं पहिल्याच आठवड्यात एलिमिनेशन झालं आहे. म्हणजेच या कार्यक्रमातून एका स्पर्धकाची पहिल्याच आठवड्यात एक्झिट झाले आहे. तर एक्झिट झालेल्या स्पर्धकाचं नाव आहे काजल चोणकर. तर या कार्यक्रमात सहभागी झालेल्या 13 सिटी सुंदरीपैकी काजल चोणकरने काल या कार्यक्रमाचा निरोप घेतला. या कार्यक्रमातनं एका सदस्याची एक्झिट झाल्यानंतर आता 12 गावरान मुलं आणि 12 सिटी सुंदरीच या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळणार आहे. आता या कार्यक्रमामध्ये पुढे काय काय ट्विस्ट येतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर झी मराठीवरील आगळा वेगळा chal bhava citit हा कार्यक्रम तुम्ही पाहता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.